असो, दलित आदिवासीच्या मुस्लिमांच्या प्रश्नावर असो, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपल्या देशामध्ये दोन विचार परंपरेमध्ये गेल्या 2500 वर्षापासून संघर्ष. माझे मित्र अनिलदादा देशमुख, शेतकरी आंदोलनाचे, शेतकरी संघटनेचे नेते, SC, ST, OBC या कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत ही विचार परंपरा येऊन पोहोचली. हा दोन विचार परंपरेतला जो संघर्ष, ब्राह्मणी विचार छावणीला विचारधारेची परंपरा पुढे नेण्यासाठी आजचा हा कार्यक्रम. ही चर्चा दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत सुरू झालेली आहे. लोकशाहीवर 2014 सालापासून या लोकशाहीवर झुंडशाहीचं आक्रमण सुरू झालेलं आहे. भारताच्या 5000 वर्षाच्या इतिहासामध्ये संविधान या देशामध्ये नव्हतं. अगदी सम्राट अशोकाच्या कालखंडामध्ये सुद्धा राज्यघटना नव्हती. बनारस विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थ्यांसमोर भाषण करताना असं म्हणाले की या देशाचा राज्यकारभार जर तुम्हाला चालवायचा असेल, विद्यार्थ्यांसमोरचं भाषण, तर तुम्हाला या देशाचा राज्यकारभार चालवायचा असेल तर मनुस्मृती फेकून द्यावी लागेल. या देशाचा राज्यकारभार चालवायचा असेल संविधानानुसार तर मनुस्मृती फेकून द्यावी लागेल. आणि मनुस्मृतीप्रमाणे जर देशाचा राज्यकारभार चालवायचा असेल तर या देशाचं संविधान फेकून द्यावं लागेल. तुम्हाला काय हवं? संविधान हवं की मनुस्मृती हवी?
एक विचारधारा की जी विचारधारा आज 21व्या शतकामध्ये सुद्धा मनुस्मृतीचं जाहीरपणे समर्थन करते. या देशाची व्यवस्था मनुस्मृतीला मान्य असलेली, धर्मसंस्थेला मान्य असलेली, वेदस्मृतींना मान्य असलेली अशा प्रकारची व्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी ताकदीने प्रयत्न केले जातात, सर्व शक्तीनिशी प्रयत्न केले जातात. जी लोकशाही भारताच्या संविधानानं आम्हाला दिली, ज्या लोकशाहीला धर्म नसतो, ज्या लोकशाहीला जात नसते, ज्या लोकशाहीला संस्कृती नसते, ज्या लोकशाहीला प्रांत नसतो, अशी प्रांत नसलेली लोकशाही, धर्म नसलेली लोकशाही, संस्कृती नसलेली लोकशाही, भाषा नसलेली लोकशाहीला 2014 पासून धर्माची लोकशाही बनवण्याचा प्रयत्न केला जातो. संस्कृतीची नसलेली लोकशाहीला सांप्रदायिक संस्कृतीची लोकशाही बनवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. जातीची लोकशाही बनवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. आणि म्हणून आमची ही जबाबदारी आहे, जे जे लोक भारताच्या संविधानावर विश्वास आणि निष्ठा ठेवतात, जे जे लोक लोकशाहीवर श्रद्धा आणि निष्ठा ठेवतात, त्या त्या लोकांची जबाबदारी आहे की भारताच्या संविधानाची पार्लमेंटरी डेमोक्रेसी आम्हाला दिलेली आहे, त्या डेमोक्रेसीला आम्ही धर्माची होऊ देणार नाही. आमचा प्राण गेला तरी चालेल, त्या लोकशाहीला आम्ही हुकुमशाहीमध्ये रूपांतरित होऊ देणार नाही.